SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मजरे जट्टेवाडी, तालुका चंदगड येथे राहत्या घरास आग लागून घरातील प्रापंचिक साहित्यासह घराचे सुमारे 3 लाखापेक्षा अधिकचे नुकसान झाले. घटनेचा पंचनामा महसूल विभागाने केला आहे. जट्टेवाडी येथील शेतकरी पुंडलिक कृष्णा पाटील यांच्या राहत्या घरास गुरुवारी 4 जुलैला सायंकाळी 7 वाजता अचानक आग लागली. यात मंगलोरी कौलांचे छप्पर, घरातील भात व इतर धान्य, खताची पोती, कपडे लत्ते, भांडी कुंडी, शेती अवजारे, औषध फवारणी पंप साहित्य जळून खाक झाले. सुमारे 3 लाखापेक्षा अधिक रुपयांचे नुकसान झाल्याचे शेतकरी पुंडलिक पाटील यांनी सांगितले. घरातील सर्व मंडळी शेताकडे भात रोप लावण्यासाठी गेले होते. सायंकाळी काम संपवून घरी आल्यानंतर पुंडलिक पाटील जनावरांचे दूध काढून ते घालण्यासाठी डेअरीमध्ये गेले होते. येत असताना घरातून धूर निघत असल्याचे दिसले. घराला आग लागल्याचे लक्षात येताच गावकरी हाताला मिळेल त्या साहित्यासह आग विझवण्यासाठी सरसावले. तथापि आग आटोक्यात येण्यापूर्वीच प्रापंचिक साहित्य व छप्पर पूर्णपणे जळून खाक झाले होते. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शॉर्ट सर्किटने आग लागल्याची घटनास्थळी चर्चा होती.